विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत विश्वजीत जाधव, ज्यांनी नीट दोन हजार पंचवीसमध्ये स्कोर आहे पाचशे पासष्ट, ऑल इंडिया रँक आहे सहा हजार सातशे बारा. आता हा रँक आल्याच्या नंतर, निकाल लागल्याच्या नंतर तुझ्या घरामध्ये वातावरण कसं होतं, आईवडिलांना कसं वाटलं?
घरामध्ये आनंदमयी वातावरण होतं आणि निकाल लागल्या लागल्या फोन बाहेरून येत सुरू सुरू होते आणि बाहेर जाणं सुरू होतं पूर्ण दिवसभर.
तर या विद्यार्थ्यांनी आपल्या चिकाटीवर, आपल्या जिद्दीवर, ओके, आणि डेली अभ्यासामध्ये असलेल्या कन्सिस्टन्सीनुसार या विद्यार्थ्यांनी भरपूर चांगला स्कोर मिळवलेला आहे. याचं आणि त्याच्या फॅमिलीचं कुठेही अभ्यासाशी तेवढं रिलेशन नव्हतं. तर याच्या गावामध्ये एकही अजून डॉक्टर झालेला नाही आणि विशेष म्हणजे हा विद्यार्थी आईवडील अजून परभणीमध्ये रूम करून शिक्षणासाठी आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तर यावरून मला असं सांगायचं आहे की आपण जर कन्सिस्टंट, इमानदारीनं हार्डवर्क केलं तर शंभर टक्के आपल्याला सक्सेस भेटतं. तर बेटा, तू तुझं अभ्यासाचं प्लॅनिंग कसं होतं?
दररोजचा आठ तास अभ्यास होता.
तर कोणत्या वेळेला तू अभ्यास करायचा?
इथून गेल्या एक वाजेपासनं ते रात्री दहापर्यंत कंटिन्यू, फक्त एक तासाचा ब्रेकमध्ये जेवण्यासाठी ते.
बरं, आणि रात्री किती वाजता झोपायचा तू आणि सकाळी?
दहा वाजता, सकाळी पाच साडेपाच वाजता.
ओके. तर तुला वर्गामधील टीचिंगचा कसा फायदा झाला?
टीचिंगचा म्हणजे घरी गेल्यानंतर तेच वापस करण्याची गरज नव्हती की इथली टीचिंग झाल्यानंतर घरी गेल्यानंतर तेच पंधरा मिनिटामध्ये पूर्ण बायोचं होऊन जायचं रोज शिकवलेलं, म्हणून टीचिंगचा फायदा.
येस. आणि वर्गातल्या टेस्टचा कसा फायदा झाला?
टेस्ट थोड्या हायर लेवलच्या होत्या इथल्या, म्हणून नीटची टेस्ट थोडी नीटची परीक्षा सोपी गेली, कारण इथं स्टेटमेंट क्वेश्चनच होते, सगळे स्टेटमेंट होते आणि नीटमध्ये थोड्या कमी प्रमाणात येतात तसे क्वेश्चन.
ओके. तर तुझं घरी तू कोणकोणते पुस्तकं कशा पद्धतीने वाचला, बायोलॉजी कशा पद्धतीने वाचला तू?
बायोलॉजी एन सी आर टीलाच रिव्हिजन केलं होतं, म्हणजे प्रत्येक चॅप्टर वीस ते पंचवीस वेळेस वाचणं झाला होता परीक्षेपर्यंत.
तर आता तुला ज्या वेळेला तू पेपर सोडवण्यासाठी गेला वर्गामध्ये, त्यावेळेला पहिला पहिल्यांदा तू काय सोडवलं?
पहिले बायो सोडवली, नंतर केमिस्ट्री आणि शेवटी फिजिक्स.
तुला बायो घेतल्याने काय वाटलं बायोच्या पेपरबद्दल?
नाही म्हणजे तेवढा अवघ हार्ड नाही वाटला बायोचा, इथल्यापेक्षा सोपाच वाटला.
आणि केमिस्ट्री?
केमिस्ट्री थोडा हार्डली होता आणि फिजिक्स जरा जास्तच.
बरं, तू शेवटच्या फिजिक्सकडे गेल्याच्या नंतर तुझ्याकडे किती टाईम बाकी होता आणि तू कसा सोडवला तो पेपर?
एक तास बाकी होता. फिजिक्सचे जेवढे येत होते तेवढे क्वेश्चन सोडवले आणि जे येत नव्हते त्यांना सर्कल केलं. मग शेवटी ते येत नव्हते त्यांच्यापैकी काही जमले शेवटी शेवटी.
ओके. आता तुझी वर्गामधली कन्सिस्टन्सी भरपूर चांगली होती आणि तुझा मित्र म्हणजे पुस्तकच मित्र होता, बरोबर आहे. मी कधी तुला बघताना असं बघायचो की तुझ्या बाजूला कोण बसलंय ते पण तुला माहिती नसायचं.
नाही, मी ते समोर बसत होतो थोडं, म्हणून बाजूला कोणीच नव्हतं बसलेलं, जास्त तर वेळेस नव्हतं कोणी.
या टेस्टमध्ये कधी पेपरमध्ये मार्क कमी आल्याच्या नंतर कधी डिप्रेशन आलं?
नाही, मार्क कमी आल्यावर येत नव्हतं, पण एखादा क्वेश प्रश्न जर येत असून चुकला असेल मिस्टेकनं तर मग थोडं वाईट वाटत होतं.
येस येस म्हणजे डिप्रेशन काही येत नव्हतं.
नाही.
किंवा एखाद्या मित्राला चांगला स्कोर आला आणि आपल्याला कमी आला त्यावेळेला कसं वाटायचं?
नाही, जवळ मित्रांचे तसेच येत होते माझ्यासारखेच.
तुझ्यासारखेच यायचे.
हां.
बरं, आता हे जे नीट देणारी मुलं आहेत त्यांना काय सांगणार तू?
यावर्षीचा पेपर थोडा हार्ड लेवलचा होता, म्हणून थोडी हार्ड लेवलच्या क्वेश्चनची प्रॅक्टिस करा आणि बायोला बायोला जास्त काही करण्याचं गरज नाही, फक्त एन सी आर टी करा आणि फिजि फिजिक्सचं तर जास्तच करावं लागेल यावर्षीपासून.
ओके.